संभाजी केशव चौगुले, माझगाव यांच्या गावकुसाची कहाणी या पुस्तकाचं अभिवाचन. पहिली कहाणी आणि आपल्या गावाचा जन्म झाला. साधारण 12व्या शतकाचा तो काळ असेल. त्यावेळी गाव अस्तित्वातच नव्हता. घनदाट झाडींनी व्यापलेला असा तो कासारी खोरा. हिरवीगार गच्च झाडी, सरळ उंच झाडं, पारंब्यांनी ओथंबलेल्या वडाखेरीज पिंपळ, बाभूळ, आंबा, उंबर, चिंच अशी अनेक प्रकारची झाडं शांतपणे उभी होती. पावसाळ्यात खळाळून वाहणारे ओढे निःशब्द झाले होते. लहान सहान पाण्याची तळी आटायला सुरुवात झाली होती. अधूनमधून वय झालेल्या वाळक्या झाडांच्या फांद्या मोडकळीस आल्या होत्या. काही ठिकाणी उंचच उंच हिरवं गवत तर काही ठिकाणी वाळलेलं काटेरी गवत बोराटीसह उभं होतं. झाडांचा वाळका पालापाचोळा, काट्याकुट्यांनी जमीन अजिबात दिसत नव्हती, एवढी किचकट होती. दुपारच्या भर उन्हात भयान नीरव शांतता. झाडांच्या फांदीवर सावलीत पक्षी निवांत बसलेले होते. कित्येक वर्षे उन्हातान्हाचे चटके खात हा निसर्ग कासारी खोरा बिनधास्त उभा होता. दुपारच्या उन्हात कशाचीही चाहूल नसतानाची ही वेळ. आणि आणि अचानक या नीरव शांततेचा भंग करत काही आकृत्या पूर्वेकडून पश्चिमेकडे हातात धारदार कोयते घेऊन आगेकूच करत होत्या. लहान सहान झुडपांवर ते सपासप वार करत होते. त्यांच्या आवाजाने तिथले शांत वातावरण बिघडत चालले होते. झाडीत लपलेल्या लहान प्राण्यांनी केव्हाच धूम ठोकली होती. 10-12 लोकांचा जमाव जंगलातून वाट करत पुढे पुढे सरकत होता. त्यांच्या पायाखालचे वाळलेले गवत, झाडांची पाने चुरचुरत होती. त्यांनी आपले काम गतीने चालू ठेवले होते. कोण लोक होते ते? का आले होते? कुठून आले होते? कुठे जाणार होते? या जंगलात ते वाट का करत होते? या कासारी खोऱ्यात त्यांनी का जावं? याचा कुणालाही थांगपत्ता नव्हता. त्यांचं काम जोमात चालू होतं. लहान काटेरी झुडुपं, झुडपांवरील वेल, झाडांच्या आडव्या येणाऱ्या फांद्या ते कोयत्यांनी वेगळ्या करत होते. पालापाचोळा, गवताचे सड बाजूला सारून ते पुढे जात होते आणि पायवाट नीट करत होते. त्यांना आपल्या या कामाशिवाय कशाकशाचंही भान नव्हतं.
घामानं अंग चिंब भिजलं होतं. डोक्यावरची मुंडाशी विटलेली होती. डोळे लालबुंद झाले होते. काहींच्या हातावर काट्यांचे ओरखडे उठले होते. कुणाच्या पायाला ठेच लागत होती तर कुणाच्या पायात काटा मोडत होता. आणि याचा राग ते वाटेत आडव्या येणाऱ्या झाडाझुडपांवर काढत होते. भली मोठी वाट करत ते आत आत सरकत होते. बराच वेळ त्यांनी दम न खाता हे काम असंच चालू ठेवलं होतं. काही अंतर आत गेल्यावर समोर त्यांना पाच सहा आंब्याची भली मोठी झाडं दिसली. त्याच्या पलीकडे मोठा ओढा. त्यांना क्षणभर विश्रांती घ्यावीशी वाटली. सर्वांनीच हातातले कोयते खाली ठेवून त्या झाडाखाली आपलं अंग टाकलं. थोड्या वेळानंतर दम खाऊन ते ओढ्यात उतरले. ओढा मोठा असला तरी त्यात पाणी कमी वाहत होतं. आपले कोरडे हात धुवून चुळा भरून ते पुन्हा वरती आले. दुपारच्या न्याहारीची पंगत मांडायला सुरुवात केली. फडक्यात गुंडाळलेली दुपारची न्याहारी उरकत असताना त्यांच्या गप्पांचा फड रंगात आला होता. जेवण संपवून ते हात धुण्यासाठी ओढ्यात उतरले. ओढ्यातलं थंडगार पाणी पिऊ आणि आजचं काम इथंच थांबवू अशी सूचना देत कोयते कमरेला आवळत माघारी वळले. दुसरा दिवस उजाडला. कालच्यासारखेच आज त्यांनी नव्या जोमाने कामाला सुरुवात केली. पुन्हा त्यांच्या आवाजांनी रानपाखरं जागी झाली. त्याचवेळी एका मोठ्या झुडपातून पाच सहा रानडुकरं नदीच्या रोखानं धूम पळाली. आज जरी एखादा शिकारी असता तर नक्कीच शिकार साधली असती. कासरा दोन कासरा वाट करत गेल्यावर झाडीतून थंड वाऱ्याची झुळूक त्यांच्या अंगावर आली. तशी त्यांची उत्सुकता वाढली. नदी जवळ आली याचा संकेत जणू ती वाऱ्याची झुळूक देऊन गेली. पाठीमागे पाहिले तर साधारण अर्धा एक मैल अंतर त्यांनी कापून भली मोठी वाट तयार केली होती. तांबडी माती पायाला लागत होती. पुढे दोन मोठ्या झाडांना वळसा देऊन झुडपातून पुढे गेल्यानंतर त्यांना नदीचा उतार दिसला आणि त्यांच्या चेहऱ्यावर आनंद उमटला. नदीकाठालाच त्यांनी हातातले कोयते खाली ठेवून अंगावरची पैरण, धोतर सोडून नदीत उतरू लागले. प्रथम त्यांनी नदीच्या पाण्याचा अंदाज घेतला आणि मग थंडगार पाण्यात मस्तपैकी आंघोळ करून दिवसभराचा सारा शीण घालवला. आंघोळ करून त्यांना नदी पार करायची होती, पण दिवस मावळतीला चालला होता आणि माघारी फिरणं गरजेचं होतं.
तिसरा दिवस. त्यांना योग्य जागा मिळेपर्यंत किती आत जावं लागेल कळू शकत नव्हतं. नदी पार करून ते पलीकडे पश्चिमेच्या बाजूला गेले आणि नेहमीप्रमाणे वाट करण्यास कोयत्यांची चाल करू लागले. नदीच्या पूर्व दिशेपेक्षा नदीचा पश्चिमेचा भाग जास्त झाडीने दाटला होता. पण माघारी न फिरता त्यांना हे काम पूर्ण करावयाचे होते. पुन्हा नव्या जोमाने सफाई सुरू झाली. समोर मैलभर अंतरावर दाट झाडीचा डोंगर दिसत होता. त्यांना तिथं जायचं नव्हतं. उन्हाची काहिली होत होती. अंग घामाघूम झालं होतं. पैरणी पूर्ण भिजल्या होत्या. काहींनी तर पैरणी काढून डोक्याला मुंडासं बांधलं होतं. प्रत्येकजण उन्हापासून आपापल्या परीनं बचावाचा प्रयत्न करत होते. एवढ्यात एका जाळीतून मधमाशा घोंगावत बाहेर पडल्या. त्यातला एकजण पुढे झाला. पाहतो तर एक लहान मधाचं पोळं एका खुरट्या झाडीच्या फांदीला लटकत होतं. त्यानं ती फांदी कापून तिथून मागे पळ काढला. सगळ्यांनीच त्याचे अनुकरण केले. एका आंब्याच्या झाडाखाली जाऊन पोळ्यातला मध चाखण्याचा आनंद सर्वांनी घेतला. तिथून मधमाशा गेल्यावर पुन्हा ते आपापल्या कामाला लागले. काही वेळानं कासराभर वाट पूर्ण केल्यावर त्यांना एक लहान तळं नजरेस पडलं. त्याच्या बाजूला दोन उंबराची झाडं पार करून ते पुढे गेले आणि सर्वांनी मधाचे ते चिकट हात धुतले. जेव्हा दिवस मावळतीला लागला तेव्हा ते माघारी फिरले. चौथा दिवस. रोजच्या येण्याजाण्यानं वाट पूर्णपणे मळली होती. झाडं ओळखीची झाली होती. बिथरत असणारे पक्षी बिनधास्त वावरत होते. झाडाझुडपातून खसखस येणारा लहान मोठा प्राण्यांचा आवाज बंद झाला होता. पक्ष्यांचा किलबिलाट कमी झाला होता. त्यांना हे रोजचंच वाटत होतं. कुणीही कुणाला घाबरत नव्हतं. नदी पार करून भिजलेल्या अंगानिशी ते पश्चिमेच्या वाटेला लागले. त्यांना या रोजच्या कामाचा कंटाळा वाटत होता. पण इलाज नव्हता. लहान तळीला वळसा घालून ते पुढे गेले. झाडं थोडी विरळ झाली होती. हिरवंगार गवताचं पटांगण दिसत होतं. पानवेली मोठ्या झाडांना लपेटून बसल्या होत्या. विरळ झाडांमुळं लांबचं सहज नजरेस येत होतं. समोर त्यांना लहान मोठे दगड असलेली छोटी टेकडी दिसली. ते तिकडे जायला निघाले. टेकडीच्या उत्तरेला एक भलं मोठं तळं होतं. त्या तळ्याच्या काठाला पाच-सहा वडाची झाडं डौलात उभी होती. त्यांच्या पारंब्या तळ्यातल्या पाण्याला स्पर्श करत होत्या. ती लहान टेकडी, ते पाण्याने तुडुंब भरलेलं तळं आणि पाच-सहा वडाची झाडं नजरेत भरत होती. हिरव्यागार गवतांनी भरलेलं मोठं पटांगण पाहून त्यांना आनंद झाला होता. कुठे कुठे काळीकुट्ट जमीन नजरेस दिसत होती. हे जंगलातलं मोकळं रान पाहून त्यांना हीच जागा योग्य आहे असं वाटलं होतं. आपापसात चर्चा करत ते 10-12 जण त्या टेकडीवर गेले. त्यांना तळ्याचा पूर्ण भाग नजरेच्या टप्प्यात दिसत होता आणि ते जंगलातलं पटांगण नजरेस दिसत होतं. तळ्याकाठच्या काळ्याकुट्ट चिखलात जंगली प्राण्यांच्या पायांचे ठसे स्पष्ट दिसत होते. त्यांची नजर नकळत एका दगडी पिंडीवर गेली. सर्वजण पिंडीजवळ गेले. पिंडीशेजारी टोकदार आकाराचा स्वयंभू दगड होता. सर्वांनी त्याचं दर्शन घेतलं आणि ते निघून गेले. पाचवा दिवस. त्या 10-12 लोकांशिवाय त्यांच्याबरोबर 2-4 बैल, 2-4 घोडे आणि 5-6 कुत्री सोबतीला होती. बैल आणि घोडे यांच्या पाठीवर बरंचसं सामान लादलं होतं. तासलेल्या चिवकाट्यांच्या फोकांचे बिंडे, दुसऱ्या बाजूला कुडाच्या पट्ट्या गुंडाळून त्याच्यावरती लाकडी चाकं ठेवलेली होती. घोड्यांवर उतळी बुट्ट्या, खोरी, पारा, कुदळी, टिकाव, खुरपी असा एकंदरीत गठ्ठा बांधलेला होता. दोन्ही बाजूला समांतर असं बरचसं सामान त्यांनी त्या घोडे आणि बैलांच्या पाठीवरती लादलं होतं. कारण ते सामान डोक्यावरून वाहून नेणं शक्य नव्हतं. 5-6 पाळीव कुत्री त्या नव्या वाटेनं पुढं जात होती. त्यांच्या मागे घोडे आणि बैल हलत डुलत चालले होते. बैलांच्या गळ्यातील घुंगरांचा आवाज एक वेगळाच नाद निर्माण करत होता. त्यांच्या मागं आपापसात बोलत चालत ते 10-12 लोक चालले होते. हा सारा लवाजमा मोठ्या थाटात त्या पायवाटेनं चालला होता. ते सारे नदी पार करून ठरलेल्या ठिकाणी आले. टेकडीसमोर आल्यावर त्यांनी बैल आणि घोड्यांवर लादलेलं सामान खाली घेण्यास सुरुवात केली. एका बाजूला सर्व साहित्य खाली ठेवून त्यांनी रिकामं केलं आणि गळ्यात कासरे बांधून बैल आणि घोड्यांना सोडून दिलं. उन्हातान्हातून चालत आलेली जनावरं तळ्यातील पाण्यावर गेली. शांतपणे पाणी पिऊन ती माघारी वळली. त्या तळ्याकाठच्या गवतावर चरू लागली. तोपर्यंत त्या 10-12 जणांनी जागा साफ करायला सुरुवात केली. दगडगोटे, बोराट्या, लहान झुडपं, मोठे गवत सारं सारं स्वच्छ करून घेतलं. टेकडीसमोर दोन्ही बाजूंना झोपड्या तयार करण्यासाठी जागा आखून घेतली. त्यासाठी त्यांनी दगडांचे गराडे घालून घेतले. आणलेल्या चिवकाट्यांच्या फोकांचे खांब उभे करून घेतले. लांब बांबू मापाप्रमाणे कमी-जास्त करू लागले. प्रत्येकजण आपापल्या कामात मन लावून होता. त्यांनी छपरीच्या आकारांचे सांगाडे उभे करून घेतले. सरावल्या हातांनी त्यांनी ते काम पूर्णत्वास नेलं. दिवस मावळतीला कलला आणि उरलेलं काम उद्यावर टाकून ते परतीच्या तयारीला लागले.
तळ्यात हातपाय धुवून चरायला सोडलेले बैल आणि घोडे हाकून आणले आणि ते त्या टेकडीवर गेले. तिथल्या देवाच्या पाया पडून सर्वजण खाली आले. महत्त्वाची अवजारं एका झुडपात सुरक्षित ठेवून ते जनावरांसह माघारी वळले. सहावा दिवस. त्यांनी बैल आणि घोडे जादा घेतले होते. सर्वांच्या पाठीवर वाळक्या गवतांच्या पेंढ्यांचे भारे व नारळीच्या सोपांचे गठ्ठे लादले होते. एक घोडा रिकामाच होता. त्याच्या पाठीवर पाच-सहा लहान मुलं एकमेकांना खेटून बसली होती आणि सोबतीला 8-10 बायका पदर खोचून चालल्या होत्या. नेहमीप्रमाणे पुढे पाच-सहा कुत्री, त्यांच्या मागे बैल, बैलांमागे घोडे आणि त्यांच्याही मागे 8-10 बायका आणि सर्वात मागे ती नेहमीची 10-12 गडी माणसं. असा सारा प्रपंच त्या नियोजित जागेकडे चालला होता. बायका त्या अनोळखी वाटेनं इकडं तिकडं नजर टाकीत चालल्या होत्या. मुलं घोड्यावर बसून नव्या झाडांची ओळख करून घेत होती. रोजच्या 5-6 दिवसांच्या येण्याजाण्यानं त्या गडी माणसांना ती पायवाट नवी वाटतच नव्हती. त्या पायवाटेला नियोजित जागेवर जाण्यासाठी काहीसा वेळ पुरेसा होता. ते सर्वजण नदीच्या काठावर आल्यावर प्रथम त्या सुवासिनींनी कासारी मायेची हळदीकुंकवानं पूजा केली. सर्वांनीच नदीला हात जोडून दर्शन घेतलं आणि पाण्यात उतरले. उताराचा अंदाज घेत ते घोडे बैलांसह पलीकडे पोचले. कुत्रीही पोहत पोहत त्यांच्या पाठोपाठ चालली. नियोजित ठिकाणापासून काही अंतरावर आल्यावर त्या बायका मुलांची उत्सुकता वाढली. दुरूनच त्यांना झोपड्यांचे सांगाडे दिसू लागले तसा त्यांच्या पायाचा वेग वाढला. झोपड्यांजवळ आल्यावर पाच-सहा जणांनी जनावरांवर लादलेल्या साहित्याचे भारे खाली घेऊन त्यांना रिकामे केले. मुलांना खाली उतरून घेतले आणि सर्वजण मुलांना व बायकांना घेऊन प्रथम टेकडीवर गेले. तेथे त्या स्वयंभू दगडाच्या देवाचे दर्शन घेतले. बायकांनी हळदीकुंकवानं पूजा केली. सर्वांनीच टेकडीवरून सर्वत्र नजर टाकली. मोठं तळं, वडाची पाच-सहा झाडं, त्यांच्या लोंबणाऱ्या पारंब्या, समोर तुरळक झाडांतून दिसणारे हिरवेगार पटांगण आणि त्या 12 झोपड्यांचे सांगाडे नजरेत भरत होते. सर्वजण खाली उतरले आणि तळ्यात हातपाय धुवून झोपडीजवळ गेले तेव्हा त्यांना आश्चर्य वाटलं. कारण काल केलेल्या झोपड्यातील जमिनीवर आज प्राण्यांच्या विष्ठा, पायांचे ठसे, नख्यांचे ओरखडे जागोजागी दिसू लागले. काही ठिकाणी तर उकिरे काढले होते. एका रात्रीत प्राण्यांनी जमिनीची दुर्दशा केली होती.
मुलांनी तळ्याकाठी चिखलात खेळ मांडला आणि ही सर्व मंडळी कामाला लागली. बायकांनी बैलांचे शेण, तळ्याकाठची काळी माती एकत्रित करून चिखलाचा भलामोठा गारा केला. पाण्याने पातळ झालेला चिखल गिलाव्यासाठी वापरण्यात आला. काहींनी कूड बांधायला घेतले. काहींनी छपरीवर नारळीच्या झावळ्या, गवताच्या पेंढ्या टाकून शाकारणी केली. बायकांनी कुडाला चिखलाचे लिंपण केले. कुडाच्या भिंती मजबूत होत होत्या. नव्याने केलेल्या गुळगुळीत भिंतीवर बायकांनी चुना व पिठाचे रंग करून मोर, हत्ती, तुळस, बैल चितारले होते. फडक्यातून आणलेल्या बांगड्यांच्या काचांचे तुकडे भिंतीवर चिकटवून छान रंगीबेरंगी वेलबुट्टीची नक्षी काढली होती. त्यामुळे त्या भिंती आणखीनच सुंदर दिसत होत्या. झोपड्यांशेजारी जनावरांचा गोठा करायचं काम काही लोक करत होते. काहीजण घरातलं काम आटोपून अंगण साफ करण्यात मग्न होते. अंगणात मातीच्या चुली तयार करण्याचं काम काही बायका करत होत्या. प्रत्येकजण आपापल्या कामात गुंतून गेला होता. दुरून बैलांच्या गळ्यातील घुंगरांचे आवाज कानी पडत होते. मातीच्या भिंतींमुळे झोपड्यांमध्ये छान दरवळ निर्माण झाली होती. मुलं खेळ मोडून आपापल्या आईवडिलांना कामात मदत करत होती. काहीजण झोपड्यांभोवती काटेरी कुंपण घालत होते. जंगली जनावरं झोपड्यात शिरू नयेत म्हणून प्रत्येक झोपडीच्या ताट्या मजबूत केल्या होत्या. दोन्ही बाजूच्या झोपड्यांमध्ये छानसा रस्ता निर्माण झाला होता. प्रत्येकाच्या झोपडीसमोर अंगणात झाडांच्या वाळलेल्या फांद्या आणून टाकल्या जात होत्या. रात्री जंगली प्राणी झोपड्यांकडे फिरकू नयेत म्हणून रात्रभर विस्तव तयार करण्यासाठी त्या जळणाचा उपयोग होणार होता. आज बरोबर बायका-मुलं असल्यानं कामाचे सर्व बारकावे व्यवस्थित होत गेले. दिवस मावळतीला कलला होता. बैल, घोडे झाडाखाली निवांत रवंथ करत होते. आजचं काम बरंच आटोपलं होतं. सर्वांनी काम बंद करून तळ्यात हातपाय धुतले. सर्व साहित्य आपापल्या झोपडीत ठेवून दिले. सर्वांनीच आपल्या झोपडीच्या ताट्या दोरीने मजबूत करून घेतल्या. सर्वजण टेकडीवर जाऊन देवाचं दर्शन करून खाली आले. मातीच्या भांड्यात राखेतून आणलेला विस्तव काढून लाकडावर ठेवला. फुंकर मारून धुमी केली. प्रत्येक झोपडीजवळ विस्तव करून प्रत्येक झोपडीच्या ताटी मजबूत आहेत याची खात्री करून सर्वजण एकत्र आले. मुलांना घोड्यावर बसवलं आणि अंधार व्हायच्या आत जंगलातून बाहेर पडायचं होतं म्हणून सर्वजण आल्या वाटेनं झपाझपा पावलं टाकत आपल्या पूर्वीच्या ठिकाणी निघून गेले. भिंतीचा गिलावा व जमीन वाळायला किमान एक आठवडा तरी लागणार होता. मग ते लोक पहिल्यासारखेच दुपारीच झोपडीवर येऊ लागले. आसपास फिरून वाळलेली लाकडं गोळा करून आपापल्या झोपडीसमोर लाकडाचे ढीग करू लागले.
परत संध्याकाळी ते विस्तव पेटवून धुमी करू लागले. हळूहळू जमिनी व भिंती वाळू लागल्या. जमिनीला भेगा पडू लागल्या. मग सर्वांनी एक दिवस बैलांचं शेण गोळा करून त्यांनी आपापल्या झोपडीमध्ये जमिनीवर शेणकाला करू लागले. मातीच्या चुली व कुडाच्या भिंती मातीने सारवून घेतल्या. लाकडाचे विस्तव केल्यामुळे जाळाच्या भीतीमुळं जनावरं झोपडीकडे फिरकत नसत. त्यामुळं झोपड्या सुंदर दिसत होत्या आणि जमिनी शाबूत होत्या. एक दिवस दुपारी नेहमीप्रमाणं लाकडा गोळा करून झोपड्यांसमोर ढीग घातले. हातपाय धुवून ते दर्शनासाठी टेकडीवर गेले. देवाचे दर्शन घेतले आणि तेथेच दगडावर सर्वांनी बैठक मारली. गप्पांच्या ओघात त्यांनी असं ठरवलं की चांगला दिवस बघून एक दिवस वस्तीला यायचं. चर्चेचा दिवस सोमवारचा होता. बंडीच्या खिशात हात घालून देवासमोर पिंडीवर एक जणानं बेल व फुलं ठेवली. डोकं ठेवून पाया पडला आणि म्हणाला, माझ्या मनातलं बोललासा, देव करील तसं. मात्र रोजचं त्यांचं येणं जाणं चालू होतं. दररोज सोबत येतील तेवढ्या वस्तू घेऊन ते येऊ लागले. अंथरूण पांघरूण, थोडी फार भांडी, मातीच्या घागरी, मातीचे दिवे, तेल, दोऱ्या, तांदूळ, ज्वारी, बंड्या, धोतरं असं सारं आणून ठेवलं. तळ्याशेजारी एक ओढा वाहत होता. त्याच्या शेजारी उंबराच्या झाडाखाली एक झरा होता. तो साऱ्यांनी धुवून स्वच्छ केला आणि ते पाणी पिण्यासाठी वापरलं. पाण्याचा प्रश्न मिटला. एक दिवस काम आटोपून सर्वजण टेकडीवर गेले. देवाचं दर्शन घेण्यासाठी एकजण पुढे झाला. पाहतो तो काय, दगडाला गुलाल फासलेला, पिंडीला गंध लावलेला, समोर पानांचा विडा आणि सुपारी. एकमेकात चर्चा झाली. आपल्यातला कोणी आला होता का? आला असता तर कोणी बोलला असता. पण कोणी एकटं यायला तशी वस्ती त्यांना नवी होती. म्हणजे त्यांच्या अगोदर इथं कोणीतरी येतंय हे नक्की झालं. सर्वजण प्रश्नार्थी नजरेनं एकमेकांच्याकडे पाहू लागले. तो दिवस उजाडला. दुपार टळल्यानंतर सर्वजण जाण्याच्या तयारीत लागले. सोबत पाच-सहा कुत्री, कमरेला कोयते, हातात त्यांच्या उंचीपेक्षा 2 फूट उंच टोकदार भाले, काखेत लगोरी, खांद्यावर घोंगडी आणि पाठीवर फडक्यात बांधलेला भाकरींचं गाठोडं. जे संध्याकाळच्या न्याहारीला असा सारा लवाजमा वस्तीवरती आला. प्रत्येकानं आपापलं साहित्य झोपडीत ठेवलं. विझलेल्या निखाऱ्यांची राख सर्वत्र वाऱ्यानं पसरली होती. ती राख भरून झोपडी, अंगण साफ केलं. पेटवाणाला नवीन लाकडांचे ढीग अंगणात मारले. मातीच्या घागरीतून झऱ्याचं पाणी आणून संध्याकाळच्या पाण्याची तजवीज केली आणि सर्वजण एकत्र आले. एक जणानं मातीचा दिवा आणि निखारा घेतला. सर्वजण टेकडीवर गेले. दिवस मावळतीला चालला होता. अधूनमधून वाऱ्याची मंद झुळूक येत होती. त्या देवासमोरील दगडी पिंडीवर दिवा पेटवला. सर्वांनी दर्शन घेतलं. थोडा वेळ खाली बसून खाली आले. दिवस बुडाला होता. अंधार पडायला लागला होता.
तळ्याकाठच्या झाडांवर पक्ष्यांनी गर्दी केली होती. त्यांचा किलबिलाट चालू होता. तळ्याकाठच्या बेडकांचे ओरडणे चालू झाले. पाणकोंबड्या अधूनमधून पाण्यातून ओरडत चालल्या होत्या. रातकिडे सूर धरू लागले होते. वटवाघळांचा खेळ सुरू झाला होता आणि झाडीमुळे लवकरच अंधार दिसू लागला होता. प्रत्येकजण आपापल्या झोपडीसमोर धुमी करू लागले. धुरामुळं रात्र गडद दिसू लागली. त्यामुळं डासांचं गुणगुणणं थोडं कमी झालं. लाकडांनी पेट घेईपर्यंत आधारासाठी प्रत्येकजण एकमेकांना हाका मारत होते. लाकडांनी पेट घेतला तसा अंधार नाहीसा झाला. प्रत्येकानं आपापल्या झोपडीतलं मातीचं दिवं लावून घेतलं. त्या दिव्यांच्या लाल प्रकाशात झोपड्या उजळल्या होत्या. अंधार गायब झाला होता. बाहेर लाकडांनी चांगलाच पेट घेतला होता. लाल उजेडामुळं सर्वांचे चेहरे लालबुंद दिसत होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उत्सुकता आणि भीती जाणवत होती. कारण ही त्यांची पहिलीच रात्र होती. प्रत्येकजण एकमेकांची जवळीक साधत होता. उजेडाचा परिसर सोडून अंधारात जाण्याचं धाडस कोणाला होत नव्हतं. सर्वजण गोल रिंगण करून बसले. आणलेल्या भाकरी सोडल्या. एकमेकांना कालवण घालत जेवण उरकायला सुरुवात झाली. भाकरीच्या वासानं त्यांची कुत्री शेपट्या हलवत मागं आली. तशी प्रत्येकानं एक दोन भाकरी त्यांच्याकडे फेकली. त्यांचंही भाकरी चघळणं सुरू झालं. इकडच्या तिकडच्या गप्पा रंगात आल्या होत्या. कुणाला घास लागताच तो पंक्तीमध्ये ठेवलेल्या घागरीतलं पाणी पिऊन आपल्या जागेवर बसत होता. कुत्र्यांसह सर्वांचाच पोटोबा खुश झाला. उरलेल्या भाकरी फडक्यात बांधून ठेवल्या आणि सारे उठले. हात धुवून अंगणातूनच प्रत्येकजण शतपावली करू लागला. पेटत्या विस्तवात आणखी एक दोन लाकडं टाकून दिली आणि पेटत्या धुमीपासून काही अंतरावर अंगणातच आपला बिछाना टाकला. बोलत चालत काहींचे डोळे लागले. काही वरती चांदण्याकडे पाहत पडून राहिले. सर्वत्र वातावरण शांत होतं. अधूनमधून रातकिड्यांचा आवाज चालू बंद होत होता. लांबूनच कोल्ह्यांची कोल्हेकुई ऐकू येत होती आणि कुत्र्यांचं गुरगुरणं चालू होतं. गारठा वाढल तशी कुत्री मुरगळून धुमीशेजारी झोपत होती. सर्वजण झोपी गेले होते. सर्वत्र शांतता पसरली होती. अंधारात काजव्यामुळं आकाशातील चांदण्या खाली आल्याचा भास होत होता. कोणाचं घोरणं, कोणाचं कूस बदलणं चालू होतं. सर्वजण गुडूप झाले होते. सारं सारं शांत होत गेलं. साधारणपणे रात्रीच्या माध्यान्हीचा काळ असेल. अचानक कुत्री भुंकू लागली. ती अंधाराकडे धाव घेत होती आणि पुन्हा परत येत होती. कुत्र्यांच्या अचानक भुंकण्यानं सर्वजण अंथरुणावर उठून बसले. कुत्र्यांचा एकच गलका उडाला. प्रत्येकानं शेजारी ठेवलेले भाले हातात घेतले.
काहींनी दिवट्या पेटवल्या व उठून झोपड्या सोडून अंधारात आले. चांदण्याच्या उजेडात आणि दिवट्याच्या प्रकाशात डुकरं स्पष्ट दिसत होती. काहींनी आरडाओरडा केला, काहींनी दगड भिरकावले. तशी ती ख्वाक ख्वाक करत अंधारात गायब झाली. सर्वजण कुत्र्यांना घेऊन पुन्हा आपापल्या जाग्यावर आले. अजून कुत्र्यांचं ओरडणं थोडंफार चालूच होतं. सर्वांची झोप उडाली होती. हळूहळू पुन्हा शांतता पसरली. कुणाच्या डोळ्याला डोळा लागला तर कुणी नुसताच पडून राहिला. पहाटेमुळं धुकं वाढत होतं. अंगावरली घोंगडी वरून ओली झाली होती. झाडांच्या पानावरचे पाणी पावसासारखे ठिबकत होते. पेटवाण शांत झालं होतं. आतून लाल निखारे दिसत होते. कुत्री त्यांच्या बाजूला उभीला पडली होती. दुरून मोरांचे ओरडणे ऐकू येत होते. झाडांवर हळूहळू किलबिलाट, चिवचिवाट चालू झाला होता. तळ्याच्या पाण्यावर धुकं रेंगाळत होतं. संधीप्रकाशात झाडं-झुडपं, पशुपक्षी हळूहळू जागे झाले होते. तसे सर्वजण उठले. अंथरुणं बाजूला केली आणि तळ्यात आंघोळी करून ओल्याच अंगानं टेकडीवर गेले. रात्री लावलेला देवासमोरचा दिवा अजून तेवतच होता. पूर्वेकडून सूर्यनारायणाचा पहिला किरण टेकडीवर पडला आणि आपल्या गावाचा जन्म झाला. सूर्याची सोनेरी किरणं पूर्ण जंगलात पडले अन धुकं पांगू लागलं. दवबिंदूंनी झाडाची पानं चमकू लागली. गवतावरील दवबिंदू मोत्यासमान भासू लागले. झोपड्या पिवळ्याधमक दिसू लागल्या. लहान मोठे पक्षी पंख फडकावीत वेगवेगळ्या आवाजाचं संगीत देऊ लागले. कोकिळांनी सूर धरला. तळ्याच्या पाण्यात पाणकोंबड्या थयथयू लागल्या. सर्व सृष्टीत नवचैतन्य उसळू लागलं. एवढ्यात पूर्वेकडून बायकांचा गलका ऐकू आला तशा सर्वांच्या नजरा तिकडे वळल्या. पुढे पाच-सहा मुलं नाचत आनंदात उड्या मारत येत होती. मागून त्या बायका, प्रत्येकीच्या डोईवर पाण्याच्या लहान घागरी दिसत होत्या. आंब्याची पाने लटकत होती. कोणाच्या डोक्यावर दह्यादुधाची मडकी दिसत होती. कासारीचं पाणी घेऊन त्या इथवर आल्या होत्या. त्या जवळ आल्या तसा एकच गलका उडाला. ती सर्वजण टेकडीवर गेलीत. सर्व सुहासिनींनी पिंडीवर व देवावर जलाभिषेक केला. गंध गुलाल लावला. हळदी कुंकू लावून घेतलं. पिंडीवर बेल घातला आणि ज्योतिबाच्या नावानं चांगभलं असा गजर झाला. सर्वांनी मनोभावे दर्शन घेतले. सर्वजण आनंदात गजर करीत खाली गेले. आंब्याच्या पानांची तोरणं प्रत्येक दाराला बांधली. अंगणात फुलं काढली. झोपडीवर आंब्याच्या डहाळ्या टाकल्या. सर्व बायकांनी आपापल्या अंगणातल्या चुली पेटवल्या. दूध भात उतू जाऊ दिलं. प्रत्येकीनं दहीभाताचा नैवेद्य केला. झोपडीभोवती दहीभात शिंपडला. देवाला नैवेद्य दाखवला आणि भली मोठी पंगत अंगणात बसली. गडी माणसं, पोरं पंक्तीला बसली. सुहासिनी आग्रह करू लागल्या. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद दिसत होता. कारण आज आपल्या गावाचा जन्म झाला होता. धन्यवाद.